बंधू मी ॲडव्होकेट मायना सुमारे चौतीस ते पस्तीस वर्ष मी धुळे जळगाव नाशिक नंद्रबार या क्षेत्रामध्ये शैक्षणिक आणि धर्मदायक या दोनच कायद्यामध्ये मर्यादित कायद्यामध्ये मी प्रॅक्टिस करतो आहे त्यामुळे या दोन कायद्यांचा माझा चांगल्यापैकी अभ्यास झाला आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी देखील अनेक वर्ष पत्रकार होतो दैनिक मतदार घोडाला जो होता जगतराव सोड्यांचा तिथे मी जवळजवळ पाच वर्ष काम केलं पत्रकार संघाचा सदस्य होतो तर मी आपल्यातीलच एक सदस्य आहे आणि म्हणून आपल्याशी वार्तालाप करायला मला वेग मनस्वी आनंद होतो जळगावमध्ये माझा प्रथमच प्रसंग आहे प्रकारांसमोर येण्याचा माझी उमेदवारी केलेली आहे शिक्षक मतदारसंघासाठी मी ज्यावेळेस न्यायालयीन प्रकरण चालवले जवळजवळ पाचशेपेक्षा अधिक केसेस मी शिक्षकांच्या चालवल्या त्या चालवल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की अनेक शिक्षकांना सगळी बाजू चांगली असून सुद्धा न्याय मिळू शकला नाही तो न्याय का मिळू शकला नाही याच्या स ओलात जर गेलो तर आपल्या कायद्यामध्येच काही त्रुटी आहे जो कायदा बनवला शिक्षकांसाठी त्या कायद्यात काही बदल आवश्यक आहे काही त्रुटी आहे आणि ते बदल जर आपण केले किंवा ते बदल जर झाले त्या दुरुस्त्या जर झाल्या तर हा कायदा जास्त सुलभ होईल आणि शिक्षकांना जास्त न्याय मिळेल असं माझं स्वतःचं मत जातं त्यान मग त्यानंतर त्या मी काय केलं की कायद्या म्हणजे हा महाराष्ट्र एम्प्लॉईज ऑफ प्रायव्हेट स्कूल कंडिशन ऑफ सर्व्हिस रेग्युलेशन ऍक्ट एकोणीसशे सत्याहत्तर हा जो कायदा ज्याच्या खाली शिक्षकांचे सगळं नियंत्रण केलं जातं त्या कायद्याचा अभ्यास करून त्यातील कोणत्या कलममध्ये कोणती दुरुस्ती आवश्यक आहे आणि ती दुरुस्ती केल्याने कसा प्रश्न सावडेल असा एक प्रबंध मी चार ते पाच वर्षापूर्वी शासनाला विधी आयोगाला केला होता परंतु त्याचा काही प्रबंध झाला नाही मग माझ्या असं निदर्शनाचं की कायद्यात बदल जे करायचे आहे ते न्यायालयात होत नाही कायदे बदल करण्यासाठी मुख्यमंत्रीचं गृह अर्थात लोकसभा विधानसभा येथेच फक्त कायदे बनवले जातात आणि कायदे दुरुस्त केले जातात मग त्यामुळे माझ्या असं निदर्शन आलं की हा न्यायालय घडा आपण जर भवनाकडून नेला आणि कायद्यातच जर मुळापासून काही बदल केले तर शिक्षकांना न्याय आणखी जास्त सुलभ मिळेल असं निदर्शन आल्यानंतर मी हा निर्णय घेतलेला आहे की आपणच स्वतः विधान भवनात जावं आणि या कायद्यामध्ये दुरुस्ती करावी आणि ती दुरुस्ती मागावी आता कायद्यात कुठे कुठे काय काय दुरुस्ती हा फार मोठा विषय आहे प्रबंध फार मोठा आहे प्रातिनिधिक स्वरूपात मी आपल्याला एक उदाहरण फक्त सांगतो प्रातिनिधिक स्वरूपात की त्याच्या कुठल्या कलममध्ये काय कसा अन्याय होतो शिक्षकांच्या त्या कलममध्ये कुठल्याही शिक्षकाला जर कमी करायचं असेल तर त्याच्यावर आरोपपत्र ठेवायचं तर चौकशी समिती नियुक्त करण्याचा कलम छत्तीस आहे त्याच्यामध्ये त्याच्या चौकशी समिती नियुक्त केली जाते आणि त्या शिक्षकावरचे आरोप खरे की खोटे याच्यासाठी तीन लोकांची चौकशी समिती असते त्या तीन मध्ये एक असतो संस्थेचा प्रतिनिधी एक असतो कर्मचाऱ्याचा प्रतिनिधी आणि तिसरा एक न्यायाधीश म्हणून एक सदस्य असं तो असतो ज्याला आदर्श पुरस्कार मिळाला राज्य राज्य पुरस्कृत आदर्श शिक्षक असा शिक्षक तिथे तिसरा सदस्य असतो परंतु या सदस्यांची नियुक्ती ही संस्था करते आदर्श शिक्षक कोणाला नियुक्त हा संस्था घेते संस्थेचा प्रतिनिधी ही संस्था करते त्यामुळे शिक्षकाचा एकमेव प्रतिनिधी असतो तीन सदस्य चौकशी समिती असते तिच्या दोन सदस्य हे संस्थेने नियुक्त केलेले असतात जरी आदर्श शिक्षक असला तरी देखील आणि एक कर्मचाऱ्याचा प्रतिनिधी असतो त्यामुळे ती चौकशी कशीही झाली काही झाली दोन विरुद्ध एक या मताने ती शिक्षकाच्या विरुद्धच आणि माझ्या आतापर्यंतच्या अशी एकही चौकशी समिती नाही की जिने चौकशी केली आणि तो शिक्षकाला निर्दोष केलं आणि त्याच्यावरचे आरोप निर्दोष आहे असा निकाल दिला कधीच झालेला ना नाही हे संपूर्णपणे मॅनेज केलं जातं आणि त्या शिक्षकाला चौकशी समिती नियुक्त केली त्या दिवशीच त्याचा रिझल्ट होत जातो की ती त्याच्या त्याच्या विरोधात तो निकाल लागणार आहे हा एक पाठ झाला दुसरा महत्वाचा आहे की चौकशीची जी कार्यपद्धती असते की न्यायालयीन सारखी असते म्हणजे तिच्यात उलट तपासणी होते क्रॉस होते युक्तिवाद होतात आता ही सगळी प्रोसिजर आदर्श शिक्षकाला तो न्यायालयीन अधिकारी नाहीये तो फक्त आदर्श शिक्षक आहे त्याला आदर्श पुरस्कार मिळालेला आहे बर शासन आदर्श पुरस्कार देताना चौकशी समितीचं काही प्रशिक्षण त्याला देते का ट्रेनिंग देते काहीच नाही त्यांना काही एक माहीत नसतं की पहिले कोणाची जमाणी घ्यायची असते क्वास कशी घ्यायची असते ही कशी चौकशी कशी करायची असते याचं कोणतंही नॉलेज त्यांना नसतं आदर्श शिक्षक हे अतिशय आदर्श आहे असं जरी आपण आणि त्यांच्या आदर्शपणा प्रामाणिकपणावर जरी आपण अगदी ठाम राहिलो तरी त्याची प्रोसिजर जी आहे जी पद्धत आहे ती त्यांना काहीही माहिती नसते त्यामुळे चौकशी अत्यंत चुकीची होते आणि बऱ्याच वेळेला तो शिक्षकांवर मान्य होतो म्हणून याच छत्तीसमध्ये जर बदल केला आणि चौकशी समितीचे जे सदस्य त्याच्यावर शिक्षक काढून टाकला आणि त्याच्याऐवजी एखादा न्यायिक अधिकार जर दिला जो न्यायालयात काम करतो वकील किंवा कुठला तरी असा न्यायिक अधिकार दिला तर ती चौकशी जास्त जास्तपणे होईल म्हणून छत्तीस मध्ये त्याचा बदल आवश्यक आहे अशा प्रकारची भूमिका मांडली आहे असे अनेक कलम आहेत कलम नऊ मध्ये आहे कलम याच्यात आहे सदोतीस मध्ये आहे अनेक आहे मी फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आपल्याला सांगितलं आणि युनिव्हर्सिटी जर आपण गेलो विद्यापीठ सिनियर कॉलेजची त्यांच्या चौकशी समितीमध्ये आदर्श शिक्षक नसतो तिथे वकील असतात संस्थेचा एक वकील कर्मचाऱ्यांचा एक वकील आणि चौकशी अधिकारी पण एक वकील युनिव्हर्सिटी ऍक्टला ती प्रोसिजर आहे तिथे सगळे न्यायिक अधिकारी असतात परंतु आपल्या शाळेच्या ऍक्टमध्ये मात्र अशी प्रकारची त्रुटी आहे अशा अनेक त्रुट्या तिथे आहेत आणि त्या सगळ्या त्रुट्या आपल्याला काढायच्या आहेत त्याच्या कायद्यात बदल करायचे आहेत हे मी फक्त एका प्राथमिक स्वरूपात सांगितलं याशिवाय आता गेल्या न्यायालय सोडून शिक्षक व न्याय हक्क परिषदेच्या वतीने आम्ही अनेक शिक्षकांचे प्रश्न याच्यापूर्वी पुढे कोण केले सगळ्यात महत्वाचा जुनी पेन्शन योजनेचा शिक्षकांसमोरचा अत्यंत ज्वलंत प्रश्न जो अजूनही सुटलेला नाही आहे दोन हजार पाच नंतर लागलेल्या शिक्षकांना पेन्शन नाही दोन हजार पाच वरील शिक्षकांना पेन्शन आहे अशा प्रकारची जी दुरुस्ती आहे आणि पाच नंतर जे शिक्षक आता अनेक वर्ष नोकरी झाली त्यांची वीस वीस वर्ष नोकरी झाली तरी त्यांना पेन्शन अजून लागू होत नाही आहे त्याच्यावर तो अत्यंत गहन प्रश्न जो सुटलेला नाही आहे तसंच टीईटी घोटाळ्याचा प्रश्न होता त्याच्यामुळे मुळाशी कोणीच केलेलं नव्हतं टीईटी घोटाळा टीईटी घोटाळा म्हणून गेलं दोन हजार एकोणीस ला जी टीईटी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये काही गैरप्रकार झाले काही लोकांनी गैरप्रकार केले असतील परीक्षेत काहीतरी गैरप्रकार झाले असतील पण ते गैरप्रकार झाले म्हणून शासनाने सगळं जेवढे परीक्षेला बसलं ते आठ हजार शिक्षकांना अपात्र घोषित करून टाकलं आणि त्या शिक्षकांना अपात्र घोषित केल्यानंतर ते शिक्षक जे आहेत ते काहीतरी परीक्षेत गैरप्रकार केलेले आहे म्हणून अपराधी भावनेने बघत होते समाजी त्यांच्याकडे अपराधी भावनेने बघत होता अशा वेळेस आम्ही या सगळ्या शिक्षकांची एक राज्यस्तरीय बैठक जुळ्याला घेतली आणि त्या शिक्षकांना दिलासा दिला, दिला की तुम्ही काही केलेलं नाहीये आणि तुम्हाला काही एन्क्वायरी न करता तुम्हाला पात्र होऊ शकलेलं आहे आम्ही आमदार उच्च न्यायालयामध्ये औरंगाबादला पिटिशन दाखल केलं त्याच्यात त्यांनी स्टे दिला आणि ते सगळे शिक्षक आता कामावर आहेत हे सगळे वेगवेगळे प्रश्न आम्ही आंदोलन किंवा न्यायिक असं अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने सोडवतो आहे पण त्याला न्यायालयाची जोड आणि आंदोलनाची जोड असं जर असलं आणि कायद्यात दुरुस्ती झाली तर शिक्षकांना अधिक न्याय मिळू शकेल असं मला वाटतं कालच मी जळगावला येताना मला जळगावला येताना काही शिक्षकांचे फोन आले होते आणि कालचा जवळचा प्रश्न होता की जळगाव मधले बीएलओ जे आहे जे इलेक्शन ब्युटीओ गेलेले आहेत बी एल ओ त्या बीएलओ लोकांवर प्रचंड अन्याय झालेला जळगावच्या लोकांवर पर्टिक्युलर जळगावच्या लोकांना जे लोक बीएलओची ड्युटी आहे की वर्षभर काम करतात वर्षभर पूर्ण घरोघर जाऊन सर्वे करायचा मतदानाच्या संपूर्ण याद्या तयार करायच्या वगैरे असं वर्षभर काम करणारा हा बीएलओ या बीएलओला ला मानधन किती दिलं जळगावच्या बीएलओ न आपल्याला आश्चर्य एकशे पन्नास रुपये मानधन दिलेले आहे त्यांना एकशे पन्नास रुपये मानधन आज कोणाला मिळतं कोणाचे शिक्षक माणूस येतो आज बीएड झालेला शिक्षक आहे आणि त्याला एकशे पन्नास रुपये मानधन दिलं तेच मध्ये आठशे रुपये दिलं रागर मधल्या बीएलओ ना आणि एवढं करून परत त्यांना सांगितलं की तुम्हाला ड्युटीवर असताना नाश्ता पाणी जेवण चहा सगळं मिळेल त्यांना काही मिळालं नाही उलट त्यांना दोन स्वयंसेवक लावण्याची संधी दिली होती त्यांनी दोन स्वयंसेवक तुमच्या मदतीला घ्या त्यांचंही वेतन आम्ही देऊ त्यांचं मानधन पण मिळालं नाही या दिवशीमधून त्या दोन स्वयंसेवकांना पण वेतन द्यावं लागलं म्हणून काल जळगाव जिल्ह्यातले सगळे बी एल ओ कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन आले होते आम्ही आज त्यांच्याशी चर्चा केलेली आहे प्राथमिक कालचाच विषय हा परंतु सुप्रीम कोर्टचं एक जजमेंट आहे सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये असं दिलेलं आहे की शिक्षकांना अशैक्षणिक कामं शक्यतो देऊ नये आणि अशैक्षणिक कामं जर देत असाल तर ते फक्त रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशीच फक्त त्यांना करायला द्यावे वर्किंग आवर्समध्ये किंवा अध्यापनाच्या मध्ये त्यांना ता कुठलंही अशैक्षणिक काम देऊ नये असे सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शन आहे तसे डायरेक्शन शिक्षण खात्याने सुद्धा काढलेले आहे वेळोवेळी न्यायालयाने असं म्हटलेलं आहे तरी देखील या सगळ्यांनी त्यांना वर्किंग आवर्स सोडून परत सुटीच्या दिवशी पण कामाला लावलेलं आहे म्हणून या सगळ्या अधिकाऱ्यांना कंटेम्पर ऑफ कोर्टची नोटीस द्यावी असं आमचा आज इथपर्यंत आलेलो आहोत आज त्यांच्याशी माझी चर्चा होणार याच्या कारण कालचाच प्रश्न आहे या अशा विविध पद्धतीने शिक्षकांचा एक वेगवेगळ्या पद्धतीने लढतो आहे त्याला न्यायालयाची जोड आहे तर मला असं वाटतं की शिक्षक हा समाजातला अत्यंत जबाबदार घटक आहे बुद्धिवादी आहे एक पीडितो घडवतो त्याच्यामुळे शिक्षकांची निवडणूक किमान इतर निवडणुकांसारखे होऊ नये शिक्षक हा फक्त आपल्याला जो कोणी न्याय देईल आणि आपल्यासाठी जो भांडेल अशा माणसाला त्याने मतदान करावं असं मला वाटतं आणि शिक्षक तसं करतील याच्याबद्दलची मला खात्री आहे अनेक प्रश्न आहे अनेक प्रश्न आहे मला आता सांगितलं होतं की या बी एल ओच्या संदर्भात जळगावच्या शिक्षकांना कुठली ड्युटी लावावी ठीक आहे तुम्ही जनगणनेची ड्युटी लावली मतदान जागा तयार करायची लावली आज मला असं कळलेलं आहे एक जाधव नावचे शिक्षक चे। डायरेक्ट चेक नाक्यावर त्याच्या गाड्या चेक करतात ती ड्युटी सुद्धा लावलेली होती आज कोणाला पण शिक्षकांना ही ड्युटी जी पोलिसांनी करायला पाहिजे ती गाड्या चेक करायला पाहिजे ते पैसे आले की नाही कर, ते गाड्या चेक नाक्यावर चेक करतात तिथे सुद्धा शिक्षकांना सोळा तास ड्युटी लावलेली आहे आणि कुठलंही मानत नाही त्यांना तीच चिठ्ठी आता मला आली होती तर कुठे राजकारणात नाहीये पण मला शिक्षकांना जो न्याय मिळतोय त्याचं मूलभूत इथे आहे असं मला लक्षात आलं म्हणून मी या प्रकारकडे वळलेलो आहे आणि मी सगळ्या शिक्षकांना आवाहन करतो आहे की आपण आपल्याला जो योग्य उमेदवार न्याय देईल अशा उमेदवाराला आपण मतदान करावं आणि सगळ्या पत्रकारांना मी आवाहन करतो की पत्रकार असा माणूस आहे की एक कुठलीही गोष्ट चांगल्या तळागाळापर्यंत अत्यंत विस्तृतपणे पोचवण्याचं काम पत्रकार करतात आणि त्याच्यावर समाजाचा प्रचंड विश्वास आहे म्हणून मी आज आपल्या सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी मला सहकार्य करावं आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रातला खानदेशातला एखादा प्रतिनिधी तिथे जावा अशा अशा आपण आशा करू आणि यासाठी मी सगळ्यांना आवाहन करण्यासाठी आलो आहे आपण सगळीकडे आले त्याबद्दल धन्यवाद आपल्याला काही प्रश्न तर आपण विचारू